तिन्ही सांजा उलटून गेल्या होत्या. आकाशात तांबूस झाक होती आणि त्यावरून येणारा गारसर वारा संगीता नावाच्या स्त्रीच्या थकलेल्या चेहऱ्यावर हलकेच अलगद फिरून गेला. तिच्या काखेत तिचं पाच वर्षाचं मूल होतं, गाढ झोपलेलं किंवा कदाचित जागं असूनही भीतीने गप्प झालेलं. संगीता झपाझप पावलं टाकत होती. मागं पाहायची हिंमत उरली नव्हती. त्या भेकड आसवांचा पूर तिच्या डोळ्यातून थांबायचं नाव घेत नव्हता. पण त्याच क्षणी तिच्या मनात भीती आणि शांती दोन्ही एका विचित्र प्रमाणात मिसळलेले होते. कारण ती परत आपल्या आईवडिलांच्या घराकडे निघाली होती, पण यावेळेस काहीसं कायमचं तोडून. शेवटचं जेव्हा ती इथून निघाली होती तेव्हा तिचं लग्न ठरलं होतं. तिने नवऱ्याबरोबर नवा संसार थाटायचं स्वप्न पाहिलं होतं. आता परत येताना तिच्या शरीरावर फक्त साधा साडीचा झगा आणि कुशीत एक निरागस पोर, बाकी काही उरलं नव्हतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना डोंगर, घनदाट झाडं आणि कुठेही दिसणारी माणसाची चुळबुळ नव्हती. अगदी गावाजवळ येईपर्यंतही संगीता एकटीच वाटेवर होती. तिच्या पावलांचा आवाज आणि चिरडणाऱ्या पाल्यापाचोळ्याचाच आवाज तिच्याबरोबर होता. अचानक तिला एका क्षणी जाणवलं, गाव अगदी शांत होतं. ना कुत्र्याचं भुंकणं, ना चुलीचा धूर, ना कुठे शेणाचा वास. फक्त एक अजीब अनाकलनीय शांतता. इतकं शांत का? ती पुटपुटली. तिला आठवत होतं, ही संध्याकाळची वेळ गावात नेहमी गोंगाटाची असे. मुले खेळायची, बायका कास घालत, आजी आजोबा परसाकडे जायचे. पण आज दारं बंद होती, खिडक्या लावलेल्या, कुणीच बाहेर नव्हतं. शेवटी आपल्या माहेरी पोहोचल्यावर ती दारावर आली. अंगणात दिवा लावलेला दिसला. संगीता एक क्षण थांबली. आत जाऊ की थांबू? पण पाय थांबत नव्हते. तिने हळू आवाजात दार ठोठावलं. पंधरा वीस सेकंदांनी एक थकलेला आवाज, कोण? आई, मी संगीता. दार उघडलं. आईच्या चेहऱ्यावरचे हावभाव काही क्षणात बदललं. आश्चर्य, चिंता आणि भीती. अगं संगीता, अशी का आलीस गं? आणि आजच्या दिवशीच? आईने हाताचा पदर तिच्या डोळ्यांवरून फिरवला, जणू काही तपासल्यासारखा. संगीता तिच्या कुशीत पडली आणि फक्त रडली. आई, राहवत नव्हतं. रोज दारू पिऊन यायचा, मारायचा पोरासमोर. आता नाही सहन होत. आईनं काहीच बोललं नाही, फक्त पोराला घट्ट कवटाळलं. थांब, आत ये, दार लवकर बंद करूया.
ती आत आली. आईने पटकन दरवाजाची आतली कडी बंद केली आणि खिडक्या देखील. आजचा दिवस वाईट आहे गं. गावात कोण बाहेर पडत नाही संध्याकाळी, पण तू हे विसरलीच असशील. संगीता काहीच बोलली नाही. त्या रात्री जेवणानंतर संगीता भांडी घेऊन अंगणात जायला निघाली, पण आईने तिला ओढून धरलं. नाही पोरी, आज नाही. अगदी अंगणातसुद्धा नाही जायचं. कशाला एवढं घाबरतेस आई? सगळं बंद तरी असं काय होतंय इथे? आईने काहीच उत्तर दिले नाही. फक्त म्हणाली, जे सांगतो ते ऐक. आजचा दिवस असा असतो. त्या दिवशी घरातलं दार एकदाच बंद होते. सकाळपर्यंत उघडायचं नाही, काहीही झालं तरी. रात्री संगीता पोराला कुशीत घेऊन झोपली. बाहेर पूर्ण शांतता. आणि अचानक टक टक, दारावर कोणीतरी बोटाने टकटक केलं. संगीता चपापली. आई देखील जागी झाली. आवाज पुन्हा आला, आई, मला थंडी वाजते, उघड ना दार. संगीता क्षणभर सुटकी झाली. तिच्या कुशीत झोपलेला मुलगा अजूनही तिथेच होता. आई, आवाज त्याचाच आहे. आईने तिचा हात घट्ट धरला. नाही, तू काही ऐकलंस तरी उठायचं नाही, कुठेही पाहायचं नाही. दारावरचं टकटकणं आता जोरात झालं. आई, मी आहे गं. माझ्या पायाला लागलंय, रक्त आलंय, उघड ना गं दार. पण तेवढ्यात कुशीतला मुलगा एकदम कापायला लागला. आई, तो माझ्या आवाजात बोलतोय. आता संगीता हादरली. दाराआडून दिसू लागलं एक सावली, स्पष्ट नाही, पण कोणीतरी तिथं उभं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली तरी घरातली हवा तशीच घट्ट आणि गुदमरणारी होती. कोपऱ्यात बसलेली संगीता तिच्या कुशीतल्या रिकाम्या ओलसर चादरीकडे पाहत होती. तिचा मुलगा, तो होता तरी कुठे? आई वडिलांनी घराच्या कोपऱ्यात शोधलं. अंगण, परस, झोपाळा, शेजारचं घर, सगळीकडे. पण कुठेच त्याचा पत्ता नव्हता. गावात कोणालाच काही माहिती नव्हती. कुणी काही ऐकलं नव्हतं. त्याच्या अस्तित्वाचा फक्त एकच पुरावा उरला होता. खोलीच्या भिंतीवर हाताने खरडलेले ते वाक्य, आई, तुझ्यासारखंच दिसणारी कुणीतरी मला घेऊन गेले. त्याचे डोळे नव्हते, पण आवाज तुझाच होता. त्या एका वाक्याने घरातलं सगळं आयुष्य गोठून गेलं. वडील स्तब्ध झाले. आईच्या डोळ्यात सतत अश्रू आणि संगीता, ती एक जिवंत सावली झाली होती.
ती फक्त श्वास घेत होती, काही न बोलता, काही न मागता. आईने आग्रहाने तिच्या तोंडात दोन घास घातले तर ते तसेच ठेवले जात. संपूर्ण दिवस ती एका जागी बसून राहायची. रात्री केवळ भिंतीकडे पाहत साखर झोपेऐवजी उघड्या डोळ्यांनी घुटमळत राहायची. कधीकधी ती अचानक उठायची आणि घराच्या दरवाजाजवळ जाऊन उभी राहायची, जणू तिथून तिचा मुलगा पुन्हा एकदा हाक मारेल आणि ती त्याला मिठीत घेईल. गावात लोक कुजबुजायला लागले होते. ती रात्री आली, त्या रात्री आणि तिचं मूल नाहीसं झालं. एका महिन्याच्या आत संगीता पूर्णपणे खचली. तिनं बोलणं सोडलं, हसणं तर फारच लांबची गोष्ट. ती फक्त एक रिकामी सावली झाली होती. आयुष्याने तिच्या कुशीतून तिचं सर्वस्व हिरावून घेतलं होतं. दिवस गेले, आठवडे सरले, पण तिच्या काळजातल्या जखमा अजूनही ताज्याच होत्या. एक हसरा, लडीवाळ चेहरा सतत डोळ्यासमोर फिरायचा. आई म्हणून पुकारणारा तो लहानसा स्वर आता तिच्या कानात एका झणझणीत सुईसारखा टोचत राहायचा. त्या रात्री चंद्र ढगाआड लपला होता. आकाशावर अनामिक सावल्या झेपावत होत्या. गावात सगळं शांत झोपलेले असताना संगीता हळूच उठली. कुणालाही न कळू देता तिने दार उघडलं आणि बाहेर पडली. त्या क्षणी तिच्या चेहऱ्यावर एक विक्षिप्त शांतता होती. कसलाही आवाज न करता ती निघाली, जणू काळोखाच्या मांदियाळीत मिसळून गेलेली एक भटकंती आत्मा. तिचं पाऊल वळलं गावच्या पश्चिम टोकाकडे. तिथं गावच्या बाहेर गवताने आणि झुडपांनी झाकलेली ती जुनी, विसरलेली विहीर होती. गावकऱ्यांनी तिथं जाणं केव्हाचंच बंद केलं होतं. म्हाताऱ्यांच्या पिढ्या सांगायच्या, ती विहीर फक्त पाणी नाही देत, ती काहीतरी घेऊन जाते. रस्ता जणू जिवंत झाला होता. वाऱ्याने अजब कुजबूज सुरू केली होती. झाडांची पानं थरथरत होती. काही क्षण तिला वाटलं की कुणीतरी तिच्या मागे चालतंय, पण वळून पाहिलं तेव्हा फक्त रिकामी वाट दिसली आणि त्यावर आपल्याच पावलांचे हलके उमटलेले ठसे. वाट थोडी थोडी करून काळोखात गडद होत गेली. पक्ष्यांचे आवाज थांबले, कुत्रेही भुंकणे विसरले. जणू सगळं जंगल तिच्या वेदनांनी निशब्द झालं होतं. एखाद्या काळ्या मंत्राने बांधलेलं असावं असं ती वाट वाटल. प्रत्येक झाडामागे, प्रत्येक झुडपात, कोपऱ्यात कुणीतरी पाहत आहे. कुणीतरी अज्ञात अन ओळखीचे नसलेले डोळे. तरीही तिचं पाऊल थांबलं नाही, कारण आज परतीचं काहीच नव्हतं. शेवटी ती पोहोचली विहिरीसमोर.
ती विहीर जणू एखादा काळ्या धोवळाच्या जबडा तोंड उघडून उभी होती. काठावर झाडांचं जुनं बुंद आणि शेवाळ्याने झाकलेली भिंत. कुठेतरी दूर एक ससा किंचाळल्यासारखा आवाज झाला आणि शांततेने पुन्हा आपलं तोंड मिटून घेतलं. संगीता विहिरीच्या कठड्यावर आली आणि थांबली. आज ती कुठल्याही उत्तरासाठी नव्हती आलेली. ती फक्त शांततेत हरवण्यासाठी आलेली होती. वाऱ्याचा झोत आता पूर्ण शांत झाला होता. झाडांची पानंही थांबली होती. जणू निसर्ग स्वतः थांबून बघत होता. कोणती तरी अनामी घटना घडणार आहे हे त्यालाही जाणवत होते. संगीता विहिरीच्या कठड्यावर टेकली. पाय लोंबकळले. तिचं अंग हलक्या थरथरीने भरलेलं होतं. काळ्या आकाशात चंद्रमा नव्हता, पण तिच्या डोळ्यात एकच गोष्ट झळकत होती, तिच्या मुलाचा तो शेवटचा चेहरा. तिने विहिरीच्या खोल काळोखात नजर टाकली. खाली गूढ शांतता. पाणी वरून काळं दिसत होतं, काळं पण जिवंत. अचानक एक अस्पष्ट थरथर जाणवली. मनात का, हवेत का, ते तिलाही कळेना. आणि त्या गाढ निशब्दतेत एक आवाज आला, आई. ती दचकल्यासारखी पुढे झुकली. आई, आई, मला थंडी वाजते आहे गं. ते तिच्या मुलाचं स्वर होतं. हुबेहूब. ती घाबरली नाही, आश्चर्य वाटलं नाही, फक्त हलकेच पुटपुटली, मी आले रे, थांब. काही विचार न करता, कोणतीही शंका मनात न ठेवता तिने उडी मारली आणि ती पाण्याखाली जात होती. पाण्याच्या थरातून खोल खोल. पाणी थंड नव्हतं, ते मृत होतं. जणू शरीरात प्रवेश करणाऱ्या हजारो बारीक सावल्या तिच्या त्वचेवरून आत येत होत्या. ती पाहत होती, पण जणू काही तिला पोहण्याला जोर लागत नव्हता. ती ओढली जात होती. खाली विहिरीच्या तळाला एक पांढरसर आकृती तरंगत होती. पाणी तिच्या भोवती गडद होऊन पुन्हा विरघळत होतं. तो तिचा मुलगा होता. त्याचे डोळे मिटलेले, चेहऱ्यावर भेदरलेला भाव, ओठ थरथरत होते. आई, तू आलीस का? मला सोडव ना गं. ती त्याच्याकडे पोहोचली, घट्ट मिठीत घेतलं. पण त्या मिठीत सुख नव्हतं. त्या मिठीत काळोख दाटलेला होता. आणि मग ती आली. सावली. ती एक सावलीच होती. ती सावली कोणतीही ठोस आकृती नव्हती. ती एक धूसर, धुरकट अस्तित्व होतं.
जणू पाण्याच्या अगदी तळात सडलेल्या शवांचा गोळा. डोळे नव्हते, पण दोन लाल ठिपके जळजळीत लखलखत होते. जवळ आलं आणि एकच आवाज केला. तो आवाज नव्हता, तो काळोखात ओरडणाऱ्या हजार आत्म्यांचा गोंगाट होता. संगीता किंचाळली, पण आवाज वर गेला नाही. सावलीने तिच्या हातून तिचा मुलगा हिसकावून घेतला. तो दूर फेकला गेला आणि जिथं पडला तिथं संगीता बघू लागली. मात्र ती एकटीच नव्हती. तिथे अनेक जण होते. विहिरीच्या तळाला गडद पाण्याच्या अंधारात डझनभर मुले मुली, एकसारख्याच वयाचे, एकसारख्या भेदरलेल्या नजरा. त्यांच्यावर सावलीचा कब्जा होता. संगीता किंचाळत त्यांच्याकडे जायला लागली, पण काळोख एकमेकांवर जडावत गेला. पाणी आता जडच झालं होतं आणि तिचं शरीर जणू लाकडासारखं बधीर. तिच्या भोवती अंधार फिरू लागला, तिच्या हातांना पकडू लागला. प्रत्येक झटका जणू पाण्यात दडलेल्या प्रेतांनी दिलेला. त्या सावलीचं जबडं आता उघडू लागलं. ते एक नाही, अनेक होते, अनंतहीन. ते जबडं तिच्यावर झेपावलं. तिच्या तोंडावर, डोळ्यावर, हृदयावर. ती किंचाळली, माझा मुलगा, माझा मुलगा. आणि त्या एका क्षणात ती नष्ट झाली. काही वेळानं विहीर पुन्हा शांत झाली. पाणी पुन्हा निशब्द. आता काठावर कोण नव्हतं आणि आकाशात फक्त एक काळसर ढग फिरत होता. पण जर एखादा त्या विहिरीच्या पाण्याकडे झुकून बघेल, तर अजूनही एक लालसर डोळा कधीतरी वर पाहताना दिसतो आणि तो हळूच पाण्याखाली लपून जातो. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली लाईक व कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन गोष्टीसोबत.